लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलंब्री तहसील कार्यालयाच्या आवारातून चार ट्रॅक्टर एक वर्षापूर्वी चोरीला, मात्र गुन्हा आज होतोय दाखल. अनेकांच्या मनात पाल चुकचुकली. बातमी आहे फुलंब्री येथून. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तहसील परिसरातून चार ट्रॅक्टर चोरीस गेले होते. या प्रकरणी पोलीस ठाण्यात 2-3 अज्ञात चोरट्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की फुलंब्री तहसील कार्यालयाच्या परिसरातून दिनांक 11 मार्च 2024 रोजीच्या 11:30 ते दिनांक 20 जून 2024 म्हणजे मागील एक वर्षापूर्वी अज्ञात 2 ते 3 आरोपींनी चार ट्रॅक्टर ज्याची किंमत अंदाजे 2 लाख रुपये असे चोरून नेले होते. या प्रकरणी फुलंब्री पोलीस ठाण्यात तब्बल एक वर्षानंतर म्हणजे दिनांक 12 मार्च 2025 रोजी फुलंब्री तहसीलचे महसूल सहाय्यक आकाश अरविंद आरमाळ, राहणार संघर्षनगर, सिडको, मुकुंदवाडी, छत्रपती संभाजीनगर यांच्या फिर्यादीवरून फुलंब्री पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 133/2025 कलम 379, 34 भारतीय दंडविधानानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक संजय सहाने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस सुनील सोनवणे हे तपास करीत आहे, अशी माहिती फुलंब्री पोलीस ठाण्यातून देण्यात आली. मात्र सर्वत्र एकच चर्चा सुरू आहे की गुन्हा एक वर्षापूर्वी झाला आहे आणि दाखल आज होत आहे, यात काहीतरी गौडबंगाल आहे. या प्रकरणी वरिष्ठ अधिकारी यांनी सखोल चौकशी केली तर मोठं प्रकरण समोर येऊ शकतं, अशी चर्चा सर्वत्र सुरू आहे. तसेच स्थानिक पत्रकारांनी या अद्भुत फिर्यादीवर ताशेरे ओढले आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी औरंगाबाद मराठवाडा उपसंपादक अकबर शहा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.